Madha Lok Sabha मतदारसंघातून तब्बल सव्वा लाखाच्या फरकानं निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार dhairyasheel mohite patil यांनी दिनांक चौदा जून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून शिवसेनेनं केलेल्या मदतीबाबत मोहिते पाटील यांनी ठाकरेंचे विशेष आभार मानले. माढा लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सुटला होता. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी माढ्यातून dhairyasheel mohite patil यांना उमेदवारी दिली होती. तत्पूर्वी पवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी अकलूजला शिवरत्न बंगल्यावर निवडणूक स्ट्रॅटर्जी ठरवली होती. त्यानुसार लोकसभा निवडणुकीत अंमलबजावणी करण्यात आली आणि dhairyasheel mohite patil यांनी माढ्यात भाजपाला धूळ चारली. महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मोहिते पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. निवडणुकीच्या प्रचारात शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसला खंबीर साथ दिली. पक्षाची मतं शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे वळती करण्याचा यशस्वी प्रयत्न तो झाल्याचं मानलं जातं. त्यामुळे मोहिते पाटलांना लोकसभा निवडणुकीत शिवसेनेची मदत झाली. लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटानं dhairyasheel mohite patil यांना चांगली साथ दिली. त्यानिमित्त मोहिते पाटलांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबईत मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आहे. मातोश्रीवर मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरेंचे विशेष आभार मानत त्यांचा सत्कार केलाय. यावेळी शिवसेनेचे सोलापूर संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, पंढरपूर विभाग जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हाप्रमुख नामदेव वाघमारे, युवा जिल्हाप्रमुख गणेश इंगळे, तालुका प्रमुख संतोष राऊत, अरविंद पाटील, बंडू घोडके, अकलूज शहर प्रमुख कमरुद्दीन खतीब, तुषार इंगळे, महादेव बंडगर व इतर उपस्थित होते.